दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी उद्या आहे आणि उद्या गुरुवार ह्या चतुर्थीला आपण द्विज प्रिय संकष्टी म्हणून ओळखले जाते आणि भगवान गणेशाच्या 32 रूपापैकी सहावे रूप असलेल्या द्विजप्रिय गणेशाची या दिवशी पूजा केली जाते. तर उद्या 5 फेब्रुवारी गुरुवारी सकाळी 12 वाजून 9 मिनिटांनी सुरू होईल आणि 6 फेब्रुवारीला शुक्रवारी दुपारी 12 वाजून 22 मिनिटांनी संपेल. तर ही उद्याची संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी आपल्याला अखंड 11 तांदळाचा उपाय करायचा आहे. 11 हा अंक जो आहे हा अंक संकल्प, स्थैर्य, पूर्णतेचं प्रतीक मानला जातो आणि अशा ह्या 11 अखंड तांदळाचा आपल्याला गणेशाला आपण अर्पण ज्या तांदूळ करायचे ते तांदूळ का करायचे, तर जीवनातील सतत येणारे अडथळे, कामामध्ये पूर्णता न येणे, काम न होणे, नोकरी मिळत नसेल, आर्थिक अडचण येत असेल, वारंवार आर्थिक अडचण, कर्जातून आपली मुक्ती हवी असेल, कर्जच फिटत नाही त्यासाठी, आणि मनोकामना अनेक वर्षे आपल्या मनोकामना ज्या पूर्ण होत नाहीत त्यासाठी आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. कसं असतं बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख, सुख, अडचणी हे असतंच. आता बघा, बरेच लोक खूप कष्ट करतात, खूप काम करतात, पण त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. आणि ह्यासाठी आपल्याला जर गणेशाची कुठली सेवा उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. त्यानंतर बघा, तुम्ही खूप शिकलाय, तुमच्याकडे खूप हुशार आहात, चांगले मार्काने तुम्ही एज्युकेशन केलं, इंजिनियर वगैरे झालाय, पण तुम्हाला नोकरीच मिळत नाही आहे. त्यासाठी तुम्ही एक कर्ज क्षुल्लक कारणासाठी काढलं असेल ते फेडण्यासाठी दुसरं, ते काढण्यासाठी तिसरं, असं करून तुमचं कर्ज वाढत असेल आणि कर्जातून तुमची मुक्ती होत नसेल त्यासाठी खूप वर्षाच्या मनोकामना आहेत. घर घेण्याची मनोकामना आहे, मुलांच्या शिक्षणाची मनोकामना असते, गाडी घेण्याची मनोकामना. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये कोणती नाही कोणती मनोकामना असते, ती खूप वर्षे त्या अडचणी मनोकामना येत असतात, त्या पूर्ण करण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला उपाय अखंड तांदळाचा करायचा आहे.
सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ घर झाडून पुसून घ्यायचं. गुरुवार आहे, फरशी पुसत असताना चिमूटभर हळद टाका. आवश्यकता असेल तर पुसा, नसेल तर फक्त झाडू मारून घ्या. देव तुम्ही स्वच्छ आंघोळ करा, स्वच्छ धुतलेली कपडे घाला. उद्या निळा, काळा, जांभळा हा कलर परिधान करू नका. पिवळा किंवा पांढरा, सफेद कलरची कपडे घाला आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातली स्वच्छता करून घ्या. देवघरातल्या देवांची पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करा. कारण कसं आहे, हिंदू धर्मामध्ये गणेशाला अतिशय महत्त्व आहे. कोणतंही शुभ कार्य करत असताना आपण सगळ्यात पहिल्यांदा गणेशाची पूजा करून, गणेश पूजन करून सुरुवात करत असतो. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गणपती बाप्पांना ताम्हणमध्ये घ्या, हलक्या पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करा किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करा. अभिषेक करत असताना अथर्वशीर्षचं पठण करून अभिषेक करा, कारण अथर्वशीर्षला अतिशय महत्त्व आहे. गणपती बाप्पा बुद्धीचे दैवत आहेत, दुःख दूर करणारे दैवत आहेत. त्यामुळे अथर्वशीर्ष म्हणत तुम्ही अभिषेक करा आणि त्यानंतर गणपती बाप्पांना जिथे तुम्ही देवघरात ठेवता तिथे स्थापन करा. उद्या स्थापन करत असताना एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये अखंड तांदूळ घाला, त्यावरती हळद कुंकू चिमूटभर घाला आणि ही मूर्ती गणपतीची तांदळावरती स्थापन करा. एक जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करा, कारण जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करा. 21 दुर्वा घाला, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, मोदकाचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही 11 तांदूळ अखंड असावे. अखंड तांदूळ का, तर अक्षर अखंड आणि गणपती बाप्पा सुख करताय, दुःख दूर करणारे, म्हणून अखंड तांदूळ घेऊन गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करायचे. आता हे 11 तांदूळ आहेत, ह्या 11 तांदळांना प्रत्येक सगळे एकत्र एका डिशमध्ये घ्या 11 तांदूळ, त्याला हळद आणि कुंकू लावून अखंड अक्षता तयार करायच्या. आणि गणपती बाप्पांना सुद्धा बघा तुम्ही गुलाबाचा अत्तर लावा, मोगऱ्याचा अत्तर लावा, त्यानंतर अष्टगंध, हळदी कुंकू हे सगळं लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं, एक तांदूळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा. कोणता? इदम अक्षदम ओम गण गणपते नम. अगदी स्पष्ट उच्चारात हा मंत्र म्हणायचा आणि हा एक तांदूळ तुम्ही गणपतीच्या चरणाजवळ अर्पण करायचा. परत दुसरा तांदूळ उजव्या हातामध्ये घ्यायचा, परत हा मंत्र म्हणायचा, इदम अक्षदम ओम गण गणपते नम, असं म्हणून परत दुसरा तांदूळ गणपतीच्या चरणाजवळ अर्पण करायचं. परत तिसरा तांदूळ उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि परत हा मंत्र म्हणायचा आणि गणपतीच्या चरणाजवळ, म्हणजे 11 तांदूळ 11 वेळा एक एक घेऊन प्रत्येक एका तांदळावरती हा मंत्र इदम अक्षदम ओम गण गणपती नमः म्हणायचं आणि त्यानंतर तुम्ही हा तांदूळ गणपतीच्या चरणाजवळ अर्पण करायचं. त्यानंतर शांत बसायचं, गणपतीची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणायची किंवा गणपतींच्याकडे मूर्तीकडे बघत तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. तुमच्या मनातली जी काय मनोकामना आहे ती तुम्ही गणपती बाप्पांना सांगायची. अगदी जसं तुम्ही तुमच्या आईला, तुमच्या वडिलांना किंवा तुमच्या मुलांना एखादी गोष्ट सांगत असता तसं गणपती बाप्पांना तुम्ही सांगायचं, हे गणपती बाप्पा, तुमच्यामुळं माझ्या आयुष्यात सुख, शांती, समाधान आले, दुःख दूर झाले आणि माझी ही मनोकामना आहे ती तुम्ही पूर्ण केलेली आहे. असं मॅनिफेस्टिंग करायचं, केलेली आहे म्हणायचं, करा वगैरे म्हणायचं. आणि सदैव तुमचा आशीर्वाद आमच्यावरती, आमच्याकडून काय चुकलं असेल तर क्षमा करून घ्या आणि आमच्याकडून जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा असं म्हणायचं. आणि आरती करायची गणपतीची, गणपतीची आरती करायची. त्यानंतर ओम गण गणपते नमो नमःचा 108 वेळा मंत्र म्हणा किंवा नाही म्हटला तरी चालेल. दिवसभर गणपतीचं नामस्मरण करा. शक्य असेल तर मंदिरात जा, तिथेही गणपतीला दुर्वा, जास्वंद फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून या. उपवास केला नसेल तरी चालेल, कारण उपवास करणं प्रत्येकाला हल्ली पित्ताचा त्रास असेल किंवा अजून काय अडचणी असेल, शक्य नसेल तरी चालेल, पण हा उपाय करा. आणि ज्यांनी उपवास केला आहे त्यांनी गणपती बाप्पांना चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. चंद्रालासुद्धा संध्याकाळी जल अर्पण करा, हळदी कुंकू, अखंड तांदूळ नैवेद्य दाखवून उपवास सोडायचं. आणि ह्या उपवास केल्यानंतर तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत असं नाही, उपवास नाही केला तरी पण सेवा करायची आहेत. आणि तुमच्या आयुष्यातल्या ज्या काय आर्थिक अडचणी आहेत, मनोकामना आहेत, कर्जमुक्ती, अजून काय नोकरी नसेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला गणपती बाप्पा देतील. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. श्री स्वामी समर्थ.